भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा चिटणीसपदी संतोष पाटील गाडे व कानोबा बिस्मिल्ले यांची निवड. मुदखेड शहर भाजपाच्या वतीने नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, आमदार श्रीजया चव्हाण व भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर विभागाचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली नुकतीच भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर विभागाची उर्वरित जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून यामध्ये जिल्हा चिटणीसपदी पांगरगाव येथील क्रियाशील कार्यकर्ते संतोष पाटील गाडे व मुदखेड शहरातील गोविंद उर्फ कानोबा बिस्मिल्ले यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांच्या पुढाकारातून दिनांक चौदा ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह येथे सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष माधव पाटील कदम, संजय औलवार, राम आबादार, संजय सोनटके, प्रभाकर पांचाळ, गोविंद गोपनपल्ले, भगवान पानेवार, रावसाहेब चौदंते, मुन्ना चांडक, बजरंग खोडके, सुधाकर सूर्यवंशी, देवा धबडगे, कुणाल चौदंते, संजय चव्हाण, पिंटू बोडके, शिवा तरोडकर, अभिजित नातेवाड यांच्यासह मुदखेड शहर व तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन भाजपाचे शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संजय कोलते यांनी केले.
हम तुम्हारे साथ हैं. श्रीजयाताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
अशोकराव साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सरदार साहेब एडवोकेट से सिंधिया ताई, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सिंधिया ताई चव्हाण, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. श्रीजयाताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय. भारत माता की.
अमिता भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सिंधिया ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टी.
आदरणीय संतोष पाटील गाडे सर सॉरी चिटणीस म्हणून त्यांची निवड झाली आणि सेकंड म्हणजे धनगर समाजाचा उभरतं नेतृत्व आणि भाजप साहेबाचं अतिशय विश्वास कानोबाजी बिस्मिल्ले, ज्यांनी कालच लागलेल्या रिझल्टमध्ये यांचा आणि गजानन कमरेचा सिंहाचा वाटा होता असं म्हणण्यात काही हरकत नाही. त्यांची चिटणीसपदी निवड झाली. मागील काही काळापासून गोपनपल्ले काका, मी चार पाच महिने झा- चार महिने झाले वाटते, दोन चार महिने मी शहर अध्यक्षपद सांभाळत आहे. शहर अध्यक्षपद सांभाळताना बरेचशा काही गोष्टी पप्पू शेठनं अनुभव घेतले, मा- माधवदादांनी घेतले, संजू भाऊनी घेतलेले आहेत.
ह्याच्यामध्ये सगळ्याला समान वागणूक शहर अध्यक्षाकडून भेटतच नाही, कारण का पद राहतात चार आणि चाळीस लोकांची अपेक्षा राहतात. तर आपण मागल्या वेळेस कानबा भाऊ थोडे नाराज झाले होते, त्यांना महामंत्रीची अपेक्षा होती. आमची इच्छा जिल्ह्यावर न्यायची पहिले होती, आताही आहे आणि समोर अपेक्षा करतो आपण जिल्ह्यावरच राहो, जिल्ह्यावरून समोर प्रदेशापर्यंत आपली वाटचाल चलाव. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेली दीड वर्ष झालं आम्ही आलेलो आहोत. इथलं संस्कृती काम करणाऱ्या लोकांची शंभर टक्के भारतीय जनता पार्टी दखल घेते यात शंका नाही. येणारा काळ आपल्यासाठी चांगला आहे. दोन चार महिन्यात काही का होईना चव्हाण घराण्यात या केंद्रात यावं की महाराष्ट्रात यावं, मंत्रीपद शंभर टक्के येणार याच्यात शंकाच नाही. आणि राहिला विषय आता समोरचा नगरपालिकेचा, दादांनी म्हणले ताकदीने लढूत, दहा प्रभाग आहे, वीस नगरसेवक राहतील, तीन क्राफ्ट मेंबर राहतील, एक नगराध्यक्ष राहतील. ओपन सुटो, ओबीसी सुटो, एससी सुटो, येणारा काळ भारतीय जनता पार्टीचा शंभर टक्के नगराध्यक्ष राहील याच्यात शंका नाही. कारण का आपण बघलात पक्षाने दोन्ही अध्यक्ष चांगले निवडले, शहर अध्यक्ष बी राम आहे, युवक अध्यक्ष बी राम आहे. त्यामुळे राम राम मध्ये शंभर टक्के नगराध्यक्ष दोन चार हजारच्या लीड येईल यात शंकाच नाही. राहिला विषय आता ग्रामीण भागातला, नंतर थोडक्यात संतोष भाऊ सांगेल, दत्तूभाऊ देशमुख सांगेल. आणि आम्ही प्रयत्न करू, आमचे वय कमी आहे पण आम्हाला नॉलेज जास्त आहे. सगळ्याला वरिष्ठ लोकाला, वडिलासारख्या काकासारख्या लोकाला आम्ही मान सन्मान शंभर टक्के त्यांचा ठेवू. आम्ही एखादी ट्रेन स्वतः नगरपालिका नाही लढविणार, पण जे मेहनतीने काम करायले त्यांच्यासाठी आम्ही साहेबासोबत शिफारस करू की यांना तिकीट देऊन यांना निवडून आणावं लागेल. हे माझी प्रमाणित स्वतःची भूमिका राहील. मी शहर अध्यक्ष असल्यामुळं कमीत कमी पूर्णच्या पूर्ण सीटा आल्या पाहिजे हे माझी भावना आहे. हे असल्या माझ्याकडे नाही बिलकुल की हे काम नाही केलं तर साहेब हे चांगलं आहे. जे काम करेल त्याचीच रिपोर्टिंग होईल, जे काम करणार नाही अजिबात त्याची रिपोर्टिंग होणार नाही. राहिला विषय, मी शहराचा अध्यक्ष आहे, मला बरेचसे काम आहेत. आपण शहरात दोन महामंत्री केलेले आहेत, एक प्रभाकर पांचाळ, दुसरा विनोद चंद्रे. सगळ्याला एक विनंती आहे की आपण जसे या लोकांचे मॅसेज बघले, आपण ह्यांची त्यांची विचार न करता मीटिंग असो की सभा असो आपण आवर्जून उपस्थित राहावे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम.
जनता पार्टीच्या नांदेड जिल्हा कार्यकारिणीमध्ये मुदखेड शहरातून नाही मुदखेड शहरातून जिल्ह्यावर निवड झालेले असे माझे मित्र कानोबा गोविंद मोनाजी बिस्मिल्ले यांची चिटणीसपदी निवड झाली. त्या अनुषंगानं आपण आज जमलो आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने, शहराच्या वतीने रामसिंग भाऊ आणि त्यांच्या सहकार्यांनी आज दुसरे आज आपण रामसिंग भाऊचा रामसिंग भाऊनी सत्कार ठेवलेला आहे कान्होबाजी बिस्मिल्ले यांचा. तसेच दुसरी निवड झालेली आहे ग्रामीण भागातून माझे मित्र संतोष पाटील गाडे यांची सुद्धा निवड झाली आहे. त्यानिमित्त या दोघांचा सत्कार भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे आणि त्याला आपण प्रतिसाद म्हणून सर्व शहरातील युवा ज्येष्ठ कार्यकर्ते जमलात. त्यानिमित्त भाऊला पुढील काळासाठी माझ्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्याकडून भरघोस अशा शुभेच्छा देतो की पुढील वाट वाटचालीसाठी भारतीय जनता पार्टीचं भरघोस मताने काम करण्याची संधी त्यांना भेटलेली आहे. त्या संधीचं सोनं करण्याचं काम राम कानो गोविंद बिस्मिल्ले व संतोष गाडे पाटील यांच्यावर जबाबदारी आहे. माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी, श्रीजयाताई चव्हाण जिल्हाध्यक्ष देशमुखजी यांनी गोविंद बिस्मिल्ले आणि संतोष पाटील गाडे यांची निवड केलेली आहे. त्या पात्रता दाखवण्यासाठी यांना पुढे येऊन आता काम करण्याची खूप काही संधी आहे आणि ते काम या पदाच्या निमित्ताने या दोघांनी दाखवावं एवढ्याच मी त्यांना भरघोस अशा शुभेच्छा देतो. आणि अशोकराव चव्हाण साहेबाचं श्रीजयाताई चव्हाण यांचा हात बळकट करण्याची यांना भरपूर संधी आलेली आहे. त्यांनी यांची निवड केलेली आहे. त्या निवडीसाठी यांनी पुढे येऊन आता भारतीय जनता पार्टीचं मन लावून खूप काही काम करावं यासाठी मी पुढील वाटचालीसाठी यांना मन मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टीकडून बी देतो आणि सर्वांच्या वतीनं खूप काही शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मुदखेड भाजप शहराच्या वतीने ठेवण्यात आलेल्या सत्काराच्या सत्कारमूर्ती आमचे ज्येष्ठ सहकारी, जुने सहकारी संतोष पाटील गाडे, आमचे लाडाना ज्याला आम्ही काका म्हणता असे कान्होबा बिस्मिल्ले, दोघांची जिल्ह्यावर चिटणीस म्हणून निवड झालेली आहे. प्रथम मी दोघांचे मनापासून अभिनंदन करतो की आपली निवड झाल्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने तुमचं मनापासून अभिनंदन करतो. या कार्यक्रमाचे आयोजक शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, या कार्यक्रमाला उपस्थित युवा आमचे राम आबादार, ज्येष्ठ भाजपाचे नेते आमचे गोविंदरावजी गोपनपल्ले, ज्येष्ठ आमचे भगवानरावजी पानेवार, संजय चव्हाण, संजय आवलवार, रावसाहेब, आमचे भाजपाचे जुने सहकारी पप्पूसेठ सोनटके, आमचे देवा धबडगे, बजरंग खोडके, सर्वच आता ह्याचे नावा घ्यायला गेले तर सर्व जवळचीच आहेत, आता नावात जास्त वेळ घालणार नाही. सूत्रसंचालन करणारे कोलतेजी, एका शहरासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, एक हाडागडाच्या कार्यकर्त्याला संधी काम करण्याची मिळाली संघटनेमध्ये. त्यामुळं साहेबाचं दिदीचं मनापासून अभिनंदन करावं लागेल की एक सामान्य कुटुंबातून काम करत, संघर्ष करत आपल्या समाजामध्ये असेल, गावामध्ये आपली ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करत असताना साहेबांनी एवढी चांगली संधी दिली. त्यामुळं प्रथम मी चव्हाण घराण्याचं अभिनंदन मानल की कानबासारख्या आमच्या कार्यकर्त्याला चांगली संधी दिली जिल्ह्यावर काम करण्याची. दुसरं म्हणजे आता संतोष पाटील जरी पांगरगावचे असतील तरी ते आम्हाला शहरात पद भेटल्यासारखं आहे, कारण तुमचा वावर दिवसभर आमच्यामध्ये राहते, तुमचे संबंध मुदखेडमध्ये आहेत. त्याच्यामुळं पप्पू सेठ आणि तुम्ही, पप्पू सेठला बघली तुमची आठवण येते, तुम्हाला बघली पप्पू सेठची आठवण येते. त्याच्यामुळं दोन्ही पदं आम्हाला शहराला भेटल्यासारखे झाले, ते एकावर एक फ्री भेटल्यासारखे झाले, काही विषय नाही. त्याच्यामुळं तुमचंही मुदखेड शहरामध्ये आम्हाला मोलाचं सहकार्य भेटत असते, कारण तुमचाही स्वभाव मोकळा, हसका, स्पष्ट बोलणारा, तोंडावर बोलणारा आहे. त्यामुळं चांगल्या व्यक्तीला तुम्हाला पद देण्याचं जे साहेबानं हे केलं, संघटनामध्ये आपली निवड केली, त्यामुळं श्रीजयाताई चव्हाण असतील, अशोकराव चव्हाण साहेब असतील, अमिता भाभी असेल, यांचं मनापासून अभिनंदन केलं की एक चांगल्या दोन्ही व्यक्तीला पद दिलं आणि आपल्या हातून पक्षाचं काम चांगलं होईल आणि शहर आणि ग्रामीणमध्ये सुद्धा भाजप बळकट होईल आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, आपल्या माध्यमातून कुठं कुठं शहर भाजपाला फायदा होईल तेवढा आपल्या दोना दोघांकडून फायदा होईल, हीच आम्ही ह्या ठिकाणी सर्व बसलेल्या भाजपच्या कार्यकर्त्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की संघटन वाढलं पाहिजे, भाजप वाढली पाहिजे, अशोकराव चव्हाण साहेब असतील, आपले आमदार असतील, यांचे विचार तळागाळात गेले पाहिजे आणि जास्तीत जास्त लोक आपल्या भाजपाशी कसे जोडले पाहिजे याचे आपण प्रयत्न करसाल, हीच आम्ही या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षा करू. कारण जिम्मेदारीचं पद आहे, जिल्ह्याची बॉडी आहे, आपण आज शहराची झाली, तालुक्याची झाली, तर आपलं कार्यक्षेत्र हे तीन विधानसभेचं आहे. आपल्याला किनवट असेल, माहूर असेल, हदगाव हिमायतनगर असेल, भोकर अर्धापूर मुदखेड तीन तालुक्यातही आपल्याला कुठे भविष्यामध्ये जिल्हाध्यक्ष प्रभारी म्हणून पाठवतील, कुठं कामासाठी पाठवतील, तर ही जिम्मेदारी मोठी आहे काम करण्याची. आणि कमी वयात आमच्या काकालाही जिल्ह्यावर डायरेक्ट संधी भेटली, म्हणजे शहरातून डायरेक्ट काका जिल्ह्यावर गेले, त्याच्यामुळे आम्हाला मनातून आनंद झाला. कारण चांगली गोष्ट आहे, कसं असते काम धडपड करतात, कोणाला वाटते बा काम करताना काम संधी भेटली पाहिजे पदाची, त्या कोणाला मागं पुढे भेटते. आता काय होईल, काही जण नाराज होतात, जेव्हा रामनाथ शहराची बॉडी गेली काही नाराज झाली, आम्हाला भेटली नाही संधी, आम्हाला भेटली नाही, म्हणजे काही जिल्ह्यावर बॉडी केली होत असतात, सगळ्यालाच एकदाच पदं भेटणार, कोणाला मागं पुढे भेटतात. काम करणारे भरपूर आहात आपण सर्वजण, इथं बसलेले सर्वच साहेबाचे कार्यकर्ते आहात, साहेबाचे कट्टर कार्यकर्ते आहात. त्याच्यामुळं एवढंच आहे की कोणाला आधी भेटेल, कोणाला उशिरा भेटेल, पण सगळ्याला न्याय भेटणार आहे, संधी भेटणार आहे. फक्त हीच आपण अपेक्षा ठेवू आणि येणारी नगरपालिका आणि जिल्हा परिषद पूर्ण ताकदीशी अशोकराव चव्हाण साहेबाच्या विचाराचे सर्व माणसं निवडून आले पाहिजे, एवढेच आपण प्रयत्न करावेत. आणि दोघांना मी येणाऱ्या भावी कार्यास आपल्या शुभेच्छा देतो आणि आपण आपलं कारकिर्दी ही चांगली गाजवसाल, चांगलं कार्य करसाल, एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा ठेवून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण इथं जमलोत. आमचे मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टीचं काम कर बऱ्याच वर्षापासून काम करणारे कानबादादा बिस्मिले सर्वांच्या परिचयाचे, तसेच संतोषदादा गाडे पाटील यांचं भारतीय जनता पार्टीतर्फे चिटणीस म्हणून नांदेड दक्ष उत्तर या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांच्या सत्कारासाठी, त्यांच्या स्वागतासाठी आपण या ठिकाणी जमलो. त्यांना हे पद देऊन नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख आणि आपले आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, आपल्या लाडक्या आमदार श्रीजयाताई चव्हाण साहेब यांनी त्यांची या ठिकाणी निवड केली. आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करत आहोत. त्यासाठी आपण सर्वजण इथं जमलो. आणि इथून पुढं त्यांनी मागं पण पक्षाचं भरपूर काम केलेलं आहे. इथून पुढं त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा बॉडीवर त्यांनी आहेत, आपण सर्वजण काम करूया, एवढंच बोलतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीनं आमचा सत्कार आयोजित केला, इथं सत्कार ठेवला रेस्ट हाऊसला. आणि एक मला एवढंच वाटलं की बा सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला जिल्ह्यापर्यंत ही पार्टी नेऊन सोडू शकते, नेते तर आणि न्याय मिळते, पक्ष न्याय देते, न्याय मिळून देते समजा. आणि मी खूप खूप सर्व अशोकराव चव्हाण साहेबाचे, जिल्हाध्यक्ष किशोर भाऊचे, श्रीजयाताईचे सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि शहरात माझे सगळे मित्रपरिवार, सगळे भाऊ बंधू सगळ्यांच्या आशीर्वादाने हे मला पद मिळालं, एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज आमच्या इथं नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार ठेवला रामसिंग भाऊ यांनी, त्यांचं मी मनापासून हार्दिक आभार मानतो. आणि सर्वप्रथम म्हणजे मी माझी पार्श्वभूमी स्पष्ट करतो, मला हे पद मिळेल हे माझ्या मनातही नव्हतं आणि मी कुठं मागणी केली नव्हती. आणि मला काल राम भाऊ म्हणले, भाऊ तू जिल्हा जिल्ह्यावर चाललास. मी म्हणलो, भाऊ तू माझी मजाक करू नको, मी कुठं पद मागलं नाही, माझं नाव नाही, भाऊ तू पद आहे म्हणले, तरी मी त्याला हसण्यावर नेलो. आणि आज माझे नेते श्रीमान्य अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, अमरभाऊ असतील किंवा आमचे श्रीजयाताई आणि किशोर भाऊ यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला जिल्ह्यावर काम करण्यास संधी दिली आणि माझी निवड ही अनपेक्षित निवड झाली. त्यामुळे मी त्या त्यांनी माझी निवड केल्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि राहिला प्रश्न जिल्हे तालुक्यात काम करण्याचा, मी सर्वांसोबत, मी कोणता पदाधिकारी म्हणून काम करणार नाही, तर एक भाजपच्या परिवारातील सदस्य म्हणून आणि सर्वांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करेल. आणि ग्रामीण भागात असेल किंवा शहरात असेल, जिथं माझी उपयुक्तता असेल तिथं मी ठामपणे उभा राहील, अर्ध्या रात्री सुद्धा पण उभा राहील. आणि यांचा सत्कार ठेवल्याबद्दल मी रामभाऊचे शहर का भाजपचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.